एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसींनी थेट पंतप्रधान मोदींना आव्हान दिलंय. विकास कामांच्या मुद्द्यावर समोरासमोर बसून चर्चा करा असं ओवेसींनी म्हटलंय.
विकासाच्या मुद्द्यावर समोरासमोर बसून चर्चा करा.
वजीर आजम तो वो होना चाहिए मिस्टर मोदी कि हमसे बहस कर लो, आ जाओ कभी बहस करेंगे.
असदुद्दीन ओवेसींचं मोदींना खुलं आव्हान. पाच वर्षात एकही पत्रकार परिषद का घेतली नाही?
एक प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करे, एक भी. आप बताओ क्या है ये? एक प्राइम मिनिस्टर एक प्रेस कॉन्फ्रेंस नहीं कर सकता?
आतापर्यंत प्रत्येक सभेतून भाजप आणि मोदींवर जोरदार हल्लाबोल करणाऱ्या एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसींनी आता पंतप्रधान मोदींना खुलं आव्हान दिलंय. भाजप सरकारच्या काळात झालेल्या विकास कामांसंदर्भात समोरासमोर बसून चर्चा करू असं ओवेसींनी म्हटलंय.
वजीर आजम तो वो होना चाहिए मिस्टर मोदी कि हमसे बहस कर लो, आ जाओ कभी बहस करेंगे, आ जाओ कहीं बहस कर लेंगे. जमहूरियत है तो उनका खुदा है, क्यों नहीं करेंगे? बराबर करेंगे. लोग मेरे को नहीं पूछते तुम पांच साल क्या थे, इनसे नहीं पूछेंगे हम.
देशाचा विकास केल्याचा पंतप्रधान मोदींचा दावा खोटा आहे आणि त्यामुळेच त्यांनी पाच वर्षात एकही पत्रकार परिषद घेतली नसल्याचंही ओवेसींनी म्हटलंय.
एक प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करे, एक भी. आप बताओ क्या है ये? एक प्राइम मिनिस्टर एक प्रेस कॉन्फ्रेंस नहीं कर सकता? एक सौ जर्नलिस्ट को बुलाकर हाँ पूछो क्या पूछना है, मैं बैठा हूं. नहीं, नहीं पूछ सकते, डर होता है इनको. कहीं पूछ लिया टेढ़ा सवाल, कहीं पूछ लिया नौकरी के बारे में, कहीं पूछ लिया महंगाई के बारे में, नहीं आते नहीं इन्होंने.
राज्यात असदुद्दीन ओवेसींचा एमआयएम पक्ष वंचित बहुजन आघाडीसोबत लोकसभा निवडणुकांच्या मैदानात आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ओवेसींनी प्रचारसभांचा धडाका लावलाय. प्रत्येक सभेतून ते नरेंद्र मोदींवर निशाणा साधतायत. आता तर त्यांनी थेट मोदींना चर्चेचं आव्हान देऊन प्रचारात एक प्रकारे रंगत आणल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Saam T V.